दुसरा, मला राज ठाकरेंना एक प्रश्न विचारायचा आहे. राजसाहेब, काल मुख्यमंत्र्यांनी थेट असं म्हटलेलं आहे की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कृतीचा जर वारसा कोणी चालवत असेल तर ते एकनाथ शिंदे चालवतात आहे. याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे? ढाण्या वाघ असं देखील म्हणाले. राजसाहेबांकडून उत्तर अपेक्षित आहे.
अरे तो ठाण्या पण नाही तर ढाण्या कुठून येणार?
मला उद्धव
अरे थांब, राजला विचारलं, मी उत्तर देतो.
नाही,
सर, सवाल ये है कि कई सारे अभी हाल ही में
एक मिनिट, एक
आम्ही उत्तर द्यायची नाही, तुम्ही प्रश्न विचारत राहा. हा, तुझं झाला, तू विचार. नाही, विचार विचार विचार. काय झालं? हा बोल. मी हसलो नाही का? मी हसलो ना.
माईकवर असा.
मी तर शांतपणे हसलो, संजय राऊत जोरात हसले, हे त्याचं उत्तर.
ते मागच्या पत्रकार
ऐका
थांब, आता ते आहेत ना.
ऐका, एकच विनंती आहे की ह्या सगळ्या फालतू विषयाचा मुंबईकरांच्या जीवनाशी काहीही संबंध नाही. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की मुद्द्यावरती त्यांनी बोललं पाहिजे. आम्ही मुद्द्यावरती बोलतो, मुद्द्यावरती बोलतो. ममदानीबद्दल त्यांनी मोदींना विचारलं पाहिजे, कारण ते नवाज शरीफचा केक खाऊन आलेले. त्याच्यामुळे मोदी तिकडे जात येत असतात, आम्ही जात येत नाही आहोत. तर त्याचा आणि मुंबईशी काही देणं घेणं नाही आहे. मुंबईकरांसाठी आम्ही जे केलेलं आहे त्याच्यावरती बोला. ते जर काही करू शकत असतील तर त्याच्यावरती बोला. या फालतू बाष्पळ त्यांच्या प्रचारामध्ये मुंबईकरांना काही मिळणार नाहीये.
उद्धव सर, इसी सवाल का
मी एक प्रश्न तुम्हाला सगळ्यांना तुम्हालाच विचारतो. पुढे पण काय काय गोष्टी ऐकायच्या आहेत ना रे तुम्हाला? आज 4 काय 5 किती तारीख आहे आज? 4 तारीख आहे. अजून पुढे पण आहेत, पुढे सभा आहेत, सभांमधनं पण तुम्हाला अनेक गोष्टी ऐकायला मिळणार आहेत. एकाच पत्रकार परिषदेमध्ये सगळेच जर प्रश्न तुम्ही विचारायला लागलात, कशासाठी करताय ते? आज त्या वचननाम्याचं मला असं वाटतं आज जाहीर करणं होतं, तेवढ्यापुरता तो विषय ठेवा. बाकीच्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मला असं वाटतं सभांमधनं मिळतील. ठीक आहे,
ठाणे.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद.